बघा आता केवढी खेकड पकडली ही, तर मला ऐकत नव्हती. आता काय करणार, कॅमेरा पण धरायला कोण नाही ना, म्हणून मी पकडून आता पायाखाली धरले. तर मंडळी बघू शकता ही केवढी खेकडे, एक नंबर खेकडे भेटले आपल्याला. हे बघा दुसरी खेकडे पकडले, पण आपल्याला आपल्याबरोबर कोणी नसल्यामुळं आपण जरा प्रॉब्लेममध्ये पिशवी पण धरायची, खेकड पण आहे का दिसली का? हे बघा धुऱ्याला मरणाचा पाणी आहे बघा, त्याच्यामुळं आता आपल्याला जायचे. पाच सहा खेकडी पकडल्या. मोबाईल.
नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपण चालू आहे खेकडींना, खेकडींची शिकार करायला. तर आता वातावरण एकदम शांत झालं आहे. पाऊस दिवस दिवसभर पडला आहे, आत्ताशी पाऊस आता कमी झाला आहे. तर बघू आता पाणी गढूळ आहे का, आजचं पाणी कमी आहे त्याच्यामुळं आज गढूळ पाणी नसेल. तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओमध्ये राहा, बघू आपण कशा खेकडी पकडणार आहोत आज. तर मंडळी आपल्यासाठी लागत आहेत वस्तू, ते एक बॅटरी, एक पिशवी आणि मोबाईलसाठी आपण एक पिशवी घेतली, जेणेकरून आपला मोबाईल भिजणार नाही. आणि ह्या पिशवीमध्ये आपल्याला खेकडी पण टाकता येते. आणि महत्त्वाचं म्हणजे बॅटरी. तर इथून आता आपण खाली जाणार आहे. खाली आपल्याला वड्यापर्यंत जायचं आहे पायवाट. तर मंडळी वातावरण बघा किती एक नंबर वातावरण आहे. आता साडेसात वाजले आता, तरी वातावरण बघू शकता तुम्ही, ढगाळ वातावरण, त्यात हिरवळ आणि जंगलात पक्ष्यांचा किलबिलाट तुम्हाला ऐकू येतच असेल बघा. तर इथं आपण इथं खाली दिसते का तुम्हाला? इथं आपल्याला पण दिसणार नाही, पण तुम्हाला दाखवतोय. तर ह्या इथं दरीमध्ये आपल्याला जायचं आहे. हे इथं खाली आपल्याला झुर आहे, त्या झुऱ्याला जायचं आहे. तर चला, बघ गेला बघ गेला बघ गेला बघा इथं केवढे नंगाट होता का नाही.
बघूया तिकडे खाली पण बॅटरी, इथे एक बॅटरी आणि हे इथे एक बॅटरी, इथे दोन. आपण आलोय खेकडींना. तर अशा बांधीमधून खेकडी भेटतात मित्रांनो. अजून पण आपल्याला अजून एक पण नाही भेटली. प्रयत्न चालूच आपले. मित्रांनो एक खेकडी भे- इथे एक आहे. हे बघा दुसरी खेकड पकडले, पण आपल्याला आपल्याबरोबर कोणी नसल्यामुळं आपण जरा प्रॉब्लेममध्ये. पिशवी पण धरायची, खेकड पण धरायची, मोबाईल पण धरायचा, तरी आपण मॅनेज करतोय. थांबा एक मिनिट म्हणून. हिरोळावर जवळजवळ अर्धा किलो तरी असणार आहे. शिंगडा बघा ना तिचा केवढे. तर आपण बघू आता आपण इकडे पुढे दोन तीनच भेटल्यात, पण नाद भेटल्यात. इकडे पण माणसं. आपण इथं चालतो ह्या बांधाला, ह्या बांधाखाली इथं आपल्याला खेकडे भेटले, पण नाद भेटले, नाद खेकड बघू शकता. याला म्हणतात खेकड. जवळजवळ अर्धा किलो तरी असणार आहे. शिंगडा बघा ना तिचा केवढे. तर आपण बघू आता आपण इकडे पुढे जाणार आहे. आपण भेटतात का बघू खेकडी. किरव पण आहे आता पाऊस येतोय ना, त्याच्यामुळे किरव पण दिसत. किरव म्हणजे मोठे तुम्हाला माहितीच आहे. थांबा आता हिला पिशवीत टाकू. पिशवीमध्ये आधीच दोन खेकडे आहेत. आता ही तिसरी. आज काय एवढ्या खेकडी भेटल्या नाही आपल्याला. जुऱ्याला मरणाचा पाणी आहे बघा, त्याच्यामुळे आता आपल्याला जायचे. पाच सहा खेकडी पकडल्या. मोबाईल आपल्याला धरता येत नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. नाहीतर तुम्हाला सगळं पकडताना पण दाखवलं असं.
आता दूर साईडला जायचे, जरा वरती जायचे, तिथं बघू आपल्याला भेटत आहेत का. इथे एकदम बारीक खेकडे दिसली का मित्रांनो? हे बघा कशी पळते खास खास. अशा डास डास असतोय, अशा डास याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला खेकडी भेटत आहेत. हे बघा इथं आहे, दिसली का? ती पण बारीक आहे, पण ती पण आपण पकडणार नाही. आयला गेली. इथं मोठी खेकडी होती, ती गेली रे गेली. शे बांधा. अरे यार, ह्या खासरत हो. ह्या बघा इथं आपल्याला खेकडी भेटलेली आहे. आहे का? दिसली का? हे बघा यार, गेली शे. धावत होती ना, मला धाव दिसलंच नाही. ठीक आहे, शेवाळ आहे पुरा बघा. हे शेवाळाच्या खाली पण असतात खेकडी कधी कधी.
वास तर एक नंबर यायला लागलाय आता. उकळीचा आवाज येते का तुम्हाला बघा. शाळूच्या भाकऱ्यात ना दिसती नाही.
तर असे.
शाळूच्या भाकरी आणि खेकडीचा कालवान एक नंबर. तर आता आपण जेवणार आहोत.
बटाट्याची भाजी.
चला जेवूया आता आपण शाळूच्या भाकरीबरोबर खेकडीचा कालवण.